Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तीस वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी डायनिंग हॉल, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या. Hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. S S communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निवड आणि शहराच्या अध्यक्षांची निवड आज इथं आपली होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी जिल्ह्याहून आलेले आपले स्नेही महामंत्री काळेबाग साहेब, आटपाडी तालुका माजी तालुका अध्यक्ष जयंतभाऊ सरगर, विष्णुपंत अर्जुन, संदीप तात्या ठोंबरे, आमच्या सुभागिताई सुर्वे, आमचे संतोष काका, दाजीभाऊ, सर्वच पुढे बसलेले सुरकोड आहेत. इथं खरं तर महिला एवढ्या ताकदीनं पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला आहेत, त्या सर्व माता भगिनी आणि हनुमंतराव, मला आज बरं वाटतंय कुठं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम एवढा ताकदीनं होतोय आणि इथं बघायला आपल्याला कार्यकर्ता मिळत नव्हता. इथं शेकडोचे संख्येने कार्यकर्ते इथं आलेले आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर बघितलं पडळकर साहेबांच्या माध्यमातून जे काय मागील अध्यक्ष होते त्यांनी इथं भारतीय वकील ते सुद्धा आता इच्छुक आहेत. या तीन वर्षामध्ये पंकज भाईच्या माध्यमातून दाजीभाऊ असतील, आमचे साळशेंग्याचे सरपंच असतील, निलेश असेल, आमचे पैलवान संतोडे असतील, इथं आमचे संदीप तात्या आहेत आणि भरपूर जण आहेत. घाटमाथ्याहून आले आमचे विजय पवार आहेत, विजय जाधव आहेत. या सर्व लोकांनी भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम या विटा शहर आणि खानापूरमध्ये केलेलं आहे. पहिल्यांदा मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून हृदयातून आभार व्यक्त करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष व्हायला बरेच जण इच्छुक होते, पण आम्ही तिघांची नाव पुढे पाठवली होती.
आताचे अध्यक्ष भारतीय वकीलांचंही नाव आपण पुढे पाठवलं होतं, राहुल मंडलेंचं पण नाव आपण पुढे पाठवलं होतं, दाजीभाऊ पवार यांचंही नाव आपण पुढे पाठवलं होतं. वरिष्ठांनी आपल्याला जे पत्र दिलेलं आहे ते पत्र आपण वाचून दाखवू. आपल्या शहरासाठी पण आपण दोघा तिघांची नावं पाठवली होती, त्यामध्ये सुद्धा आपलं एक नाव आलेलं आहे, ते सुद्धा मी जाहीर करेन. पहिल्यांदा मला सांगायला आनंद होतो, कारण इथं भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम ज्यावेळी माझ्याकडे धुरा दिली पडळकर साहेबांनी, त्यावेळी मी जे जे कार्यकर्ते काम करते त्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं काम केलं. नाहीतर एखादा आला काय म्हणतो तो ह्याच गटाचा आहे, तो त्याच गटाचा आहे. इथं पडळकर साहेबाचा गटच नव्हता, भारतीय जनता पार्टीची ताकद फार कमी होती. पण ज्यावेळी पंकज भाईच्या माध्यमातून आम्ही इथं काम केलं, इथं पुन्हा मग निलेश असेल आमचा, इथं माने साहेब असतील, दाजीभाऊ असतील, इथं करण असेल, या टीमनं एवढ्या जोशानं काम केलं काका, आज आपण बघतोय की इथं फळ आपल्याला मिळालं दिसतंय. इथं हॉल आज पूर्ण भरलेला आहे, म्हणजे एवढा आनंद होतोय. आणि भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा आता जे नवीन पदाधिकारी निवड करणार आहेत त्यांनी सुद्धा एवढ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम आपल्याला तळागाळात पोहोचवायचं आहे. नुसतं पद आपल्याला भोगायसाठी नाही, गाडीवर लिहायला मी तालुका अध्यक्ष आहे आणि कुठंतरी ब्लॅकमेल करायसाठी भारतीय जनता पार्टीचं पद वा-, वापरायचं नाही, मी स्पष्ट सांगतोय. आता कार्यकर्त्यांना गावात मी पदावर गेलो मी काय नाही, इथं भारतीय जनता पार्टीचं काम सामान्यांची कामं केली आपल्याला पाहिजे. इथं पोलीस स्टेशनच्या कुठल्याही आपल्या आलेल्या कार्यकर्त्याला आपण त्याला मदत केली पाहिजे. तहसीलदार कार्यालयामध्ये आपल्याला जाऊन आपल्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. सर्कल <clears throat> कोण असू दे तिथं आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला आपण मदत केली पाहिजे. जशा तसा ठोका द्यायचं काम आपण इथं करायचं आहे. आपल्याला भारतीय जनता पार्टी वाढवायची आहे आणि देवाभाऊच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टीला उभारी द्यायची आहे, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. आता काम करत असताना इथं बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, मी साऱ्याला न्याय देणार आहे. जो प्रामाणिक काम भारतीय जनता पार्टीचं काम आहे त्याला आपण सोबत घेणार आहे. त्याला वाटतंय ना बाबा इथं तिकडं, त्या माणसाला आता इथं भारतीय जनता पार्टीमध्ये बिलकुल थारा नसणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं. तुम्ही प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टीचं काम केली पाहिजे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवढी आज लोक ताकदीने पळाला तर जे काय विजयाचे दिवस आहेत ते आज पक्के आहेत आपल्याला. आणि मला वाटतंय, कारण हे कार्य कर करणारे मला बरेच जण म्हटले पंकज भैयाचं असं आहे, दाजी भाऊचं तसं आहे, तू इकडं आहे तिकडं आहे. काय नाही, भैयासारखा एक प्रामाणिक माणूस माझा मित्र आहे, माझ्यापेक्षा लहान आहे तो, पण असा मित्र आहे की कामच चांगलं करतोय. आज ते नाही जातो, मला आत्ता कळलं की ते गोव्याला गेलीत, काय तर लग्न आहे, निवड होत असताना भैया तिकडे आहेत. पण एक ताकदीनं काम करणारा कार्यकर्ता आपल्याला मिळालेला आहे. आज आपण बघितलंय निलेशसारखा एक कार्यकर्ता सामान्य याच्यात हनुमंतराव आपण बघतोय. परवा ढवळेश्वरचं बघितलं तुम्ही, राहुल मंडलेसारखा एक सामान्य सरपंच सरपंचांना नाकीनळ आणले. म्हणजे उठाव करणारे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. इथं अन्याय सहन केला जाणार नाही. जो अन्याय आपल्यावर करेल त्याच्या मुंडीवर आपण पाय देऊ, हे लक्षात घ्या. कारण आपण सामान्य लोकांची कामं करायची आहेत, सामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे आणि न्याय द्यायचं काम तुम्ही करचाला. मी पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी आता खरं तर इच्छुक सारेच आहेत, भारतीय वकील इच्छुक होते, दाजीभाऊ इच्छुक होते, राहुल पण आमचे मंडले सरपंच इच्छुक होते. मी ज्याचं खरं तर वरनं नाव आलंय, आता काहीतरी पण सांगली जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात नाही, वरनं आता डायरेक्ट नाव आलेले आहेत. तेव्हा मी पहिल्यांदा आपल्या खानापूर तालुक्याचं ग्रामीणचे अध्यक्ष दाजीभाऊ शरद पवार यांची इथं खरं तर निवड झालेली आहे. मी दाजीभाऊंना खरं तर एक खा खूप अशा शुभेच्छा देतो आणि दाजीभाऊचे गुण दोन तुम्हाला सांगतो, म्हणजे माहिती असावी. आपण एक अध्यक्ष पार्टीनं आपला नेमलेला आहे. दाजीभाऊ एक एक चांगला माणूस आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारा आणि दानशूर म्हणून त्यांना गिनलं जातं. घाटमाथ्यावर त्यांचं ऐनवाडी गाव आहे, आता त्यांना अगस्त्यनगर म्हणतात, त्या गावामध्ये ते काम करतात. त्यांची ते आता सध्या सरपंच आहेत, मागे पण सरपंच होते आणि या घाटमाथ्यावर एक ताकदीनं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून ते नेता म्हणून केव्हाही मिरवले नाहीत. आणि अशा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या गळ्यात जबाबदारी घातलेली आहे. तेव्हा मी तुम्हाला विनंती करणार आहे, विनंती माझा सूचना तुम्हाला देतोय, इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे, तुम्ही वेळ दिली पाहिजे. इथं तुमचं मोठं ऑफिस पाहिजे, त्या ऑफिसामध्ये तुमच्या म्हणजे कम्प्युटर पाहिजे, तिथे येणाऱ्या माणसाचं लेखापटी जायला पाहिजे, कोण आलाय कोण नाही आला, त्याचा मोबाईल नंबर पाहिजे, त्याचं काय काम होतं, त्याचं पोलीस स्टेशनला काम होतं, त्याचं तहसीलदाराकडे होतं, त्याचं प्रांताकडे होतं, त्याचं बीडीओकडे होतं, त्याचं तलाट्याकडे होतं, त्याचं ग्रामसेवकडे होतं. कुठलंही काम असलं त्या कार्यकर्त्याचे काम करायची जबाबदारी तुमची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही शंभर टक्के पार पडचाला. मला वाटतंय भाग्य आहे की तुम्ही आता संघर्षाच्या काळामधून बाहेर होऊन अध्यक्ष व्हायला लागलाय. मागचा काळ आपण बघितला आणि फार तुम्हाला संघर्ष करायला लागला आणि या संघर्षामधून आपलं तुम्हाला काम करायचं आहे. पुन्हा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. विटा शहराची निवड खरं तर आपण बघितलं, याला सुद्धा बरीच रसिकेच होते. जी काम करणारी माणसं पाठीमागे राहिली होती, न काम करणारी नाव पुढे गेलेली होती. मला वाटतंय आमचे सहकारी मित्र पंकज भाईंच्या अर्धांगिनी अर्चनाताई पंकज दबडे यांचं नाव मॅडम पुढे यांचं नाव वरून आलेलं आहे. मी ताईंना सुद्धा मनापासून खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर आता अर्चनाताईंना पण फार मोठी जबाबदारी आहे. भैयांनी जबाबदारी आजपर्यंत पार पाडलेली आहे, पण आता ताईंना फार जबाबदारी आहे आणि मला वाटतंय ताई सुद्धा या शहराच्या जी संघटना करायची आपले त्या संघटनेच्या मजबूतीकरणामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत. त्या सुद्धा भैयांच्या हाताला हात घालून या तालुक्यामध्ये शहरामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम करतील. आपण बघतोय विटा शहरामध्ये साऱ्यात जास्त पंकज भैयाच्या टीमनं काम केले. मला आनंद वाटतो, शहरामध्ये बूथ एजंट सुद्धा आपल्याला मिळत नव्हतं आणि इथं चाळीसच्या चाळीस बूथ पंकज भैयांनी नेमले. भैयांचं मनापासून आपण सारे टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे, कारण इथं शहरामध्ये बघताय तुम्ही काय विषय होते, मी बोलण्यासारखे नाही ते, पण आता भैयाच्या माध्यमातून इथलं भारतीय जनता पार्टी ताकदीनं मजबूत झाल्या आणि दाजीभाऊच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या भारतीय जनता पार्टीला चांगले दिवस येतील. मी आमदार साहेबांच्या वतीने दाजीभाऊ तुम्हाला अर्चनाताईंना शब्द देतो की विटा शहर आणि खानापूर ग्रामीणमध्ये कुठेही निधीची कमतरता येणार नाही. पडळकर बंधू तुमच्या पाठीमागे ठाम उभे आहेत, पण तुम्ही जीवाचं रान करायचं आहे. आपल्याला जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, ह्या साऱ्या गोष्टी आपल्याला ताकदीनं लढायच्या आहेत आणि पडळकर बंधू तुम्हाला शंभर टक्के ताकद देतील. भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीमागे ठाम आहे. देवाभाऊ सारखा निष्कलंक नेता आपल्या मागे ठाम आहे. त्यामुळे दाजीभाऊ तुम्ही आता मागे न वळता खरं तर प्रामाणिक कार्यकर्त्याला आपण संधी द्यायची आहे, ताकद द्यायची आहे आणि त्या कार्यकर्त्याला आपण पुढे न्यायचं आहे. मला वाटतंय आज अध्यक्ष निवड आहे, याच्यानंतर आता बऱ्याच निवड आहेत त्या, जी काय वर जिल्ह्यावर निवड आहे त्याची वर आमदार इच्छुक आहे त्यांची नाव आमच्याकडे आलेले आहेत. ज्याला कोणाला आता महाराष्ट्र राज्यावर काम करायचं आहे, संदीप तात्यासारखा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता महाराष्ट्राचा आज उपाध्यक्ष होतो आणि ते काम चांगल्या पद्धतीने करतात. आज काळेबाग सारखे सामान्य घरातली माणसं आज आपण बघताय जिल्ह्याच्या महामंत्री म्हणून ते काम करतात. जेवणभाऊ सारखा एक तहसीलदार कार्यालयावर पोत्यावर बसून काम करणारा कार्यकर्ता आणि तो आटपाडी तालुक्याचा सभापती होतो आणि आज बघितलं पाच वर्ष त्यांनी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम केलं. जर खरं सांगायचं झालं जेवाभाऊचं की जेवाभाऊची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती फार नाजूक आहे, हे लोकांना माहित नाही, फार नाजूक आहे. पण केव्हाही त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम म्हणायचं म्हटलं आम्हाला केव्हाही पैशाची अडचण त्यांनी सांगितलं नाही. आता त्यांनी सांगितलं बोलून की मी इच्छुक असलो तरी मला आता नको, आता कुणा तरी गळ्या दुसऱ्या मागाला. दादासाहेब हुवाले मार्केट कमिटीचे संचालक आहेत, त्यांना आपण भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्ष आटपाडीमध्ये केलेलं आहे. फार चांगले काम करणारी माणसं आता आपल्याकडे आहेत. असं नाही की भिणारा माणूस इथे येत नाही. आता या हॉलमध्ये आलाय तो भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा आणि धाडसी कार्यकर्ता आलेला आहे.
हे मी तुम्हाला सांगतोय, कारण काम करायचं आपल्याला आणि आपल्याला काम करून दाखवायचं आहे की खानापूर तालुका आणि विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये आघाडीवर असेल, हे मी तुम्हाला आज विश्वासाला सांगतोय. हा, या विश्वासाला पात्र होण्यासाठी दाजीभाऊने आणि अर्चनाताईंनी काम करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी या निवडीसाठी खरं तर, अ, जी नोंदणी दाजीभाऊ आपला फार मोठा, अ, गेम झालता, आम्हाला एकदम हजारच करायला लावलं आणि भारतीय जनता पार्टीचं सव्वीस हजार म्हणजे सव्वीस जणांनाच सव्वीस हजार आपण केले. त्यामुळे ते जर आपल्याला पन्नासचं सांगितलं असतं तर मला वाटतं बरंच आपलं आणि काम सक्सेस झालं असतं. पण असू द्या, वेळ, अ, पुढं आणि होऊन जाईल. मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर आता भारतीय जनता पार्टीमध्ये फार इच्छुकांची गर्दी आहे इथं. दाजीभाऊ आताच आमच्या, अ, खालच्या तालुक्यामध्ये लोकांनी प्रवेश केला आणि आता वरच्या सुद्धा तालुक्यातल्या लोकांची बरेच जणांचे मला फोन येते, तुमच्या घाटमाथ्यावर खानापूरवर इकडे साऱ्यांच्या लोकांची इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि ते काम आपल्याला करावं लागेल. आता तुमच्या आजपासून जबाबदारी वाढली, असं नाही आता की नुसतं झालं पद बिरोड मिळवायसाठी पद नाही आपल्याला. तुम्ही आता गावोगाव गेलं पाहिजे, तिथं आपल्या शाखा ओपनिंग केल्या पाहिजेत, तिथं सर्व संघटना लोक आपल्याला उभं एकत्र उभा केलं पाहिजे. लोक म्हणजे असे पाहिजे अडचणी आपल्याला एक असू द्या, पण तो भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता असावा, हे आपल्याला करायचं आहे. आता शंभर टक्के तुम्ही करताला. पुन्हा एकदा मी साऱ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. मला पण आनंद होतोय दाजीभाऊ, कारण वर शहरामध्ये माणूस बघायला भेटत नव्हता. आज तुम्ही बघितलं तर डोळ्याचं पांढरं फिरतंय. का फिरतंय? तर ही लोकं आपली आहेत. का लोकं पडळकर साहेबावर लोकं का विश्वास ठेवायला लागली? तर पडळकर साहेबांनी कुठल्याही कार्यकर्त्याचा विश्वासघात केला नाही आणि प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद दिलेली आहे. आणि इथून पुढच्या भविष्यामध्ये पडळकर साहेब शंभर टक्के तुम्हाला ताकद देतील. आणि या निवडीबद्दल तुमचं मी साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी महामंत्रींना विनंती करतो, दाजीभाऊंना आपण पत्र द्यावं आणि अर्चनाताईंना पण तुम्ही पत्र द्यावं.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.